नमस्कार, मी hemantchaudhari आज आपल्यासाठी परत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, जर आपल्याला आपलं यूट्यूब चॅनल चालू करायचं असेल, आपल्याला कॉन्टेंट क्रिएट करायचं असेल तर आपल्याला कोणकोणत्या इक्विपमेंटची गरज असेल ह्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ व्यवस्थित बघा. त्याचबरोबर तुम्हाला ह्या सगळ्या इक्विपमेंटची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्हाला जे काही इक्विपमेंटची गरज असेल त्या इक्विपमेंटच्या इक्विपमेंटसाठी तुम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आणि त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ते बघू शकतात किंवा परचेस करू शकतात. ओके, तर आजचा व्हिडिओ आहे ज्यामध्ये आपण प्रॅक्टिकल जे काही महत्त्वाचे इक्विपमेंट्स आहेत, ॲज अ तुम्ही बिगिनर असाल, तुम्ही नवीन सुरुवात करत असाल तर तुम्हाला हे समजणं गरजेचं आहे की कोणकोणते इक्विपमेंट आपल्याला गरजेचे असतात ॲज अ यूट्यूब क्रिएटर म्हणून. तर आजचा हा व्हिडिओ आहे, त्यामध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप व्यवस्थित एक एक इक्विपमेंट समजून घेऊयात. पण त्या अगोदर आपल्या ह्या यूट्यूब चॅनेलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, त्याचबरोबर तुमचे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आणि जो व्हिडिओ चालू आहे त्याला लाईकसुद्धा करायचं आहे. एवढं तुम्ही करा म्हणजे आपण आपल्या यूट्यूब चॅनल यूट्यूब व्हिडिओला सुरुवात करूयात. ठीक आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं जर आपलं आजचा टॉपिक सिम्पल काय, आपल्याला महत्त्वाचं काय की आपलं यूट्यूब चालू करायचं आहे, आपण बिगिनर आहोत, आपण सुरुवात करतोय, मग आपल्याला इक्विपमेंटची कोणत्या कोणत्या गरजेचे आहे तर आपण सगळं एकदा लिस्ट करून घेऊयात आणि शेवटी मी तुम्हाला सांगेल की ह्या कोणत्या इक्विपमेंटसाठी तुम्ही म्हणजे तुम्हाला कोणते इक्विपमेंट बेस्ट आहेत ॲज तुम्ही जेव्हा सुरुवात करतायत जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. ओके, तर सिम्पल सगळ्यात महत्त्वाचं असतं काय, आपल्याला जर व्हिडिओ कॉन्टेंट बनवायचा असेल, माझ्यासारखा फेस व्हॅल्यू तुम्हाला जनरेट करायचं असेल, लोकांसमोर तुमचा फेस दाखवायचा असेल तर तुमच्याकडे कॅमेरा असणं गरजेचं आहे. आता कॅमेऱ्यामध्ये पण दोन ऑप्शन आहेत तुमच्याकडे, एक तर तुमच्याकडे एखादा डी एस एल आर असायला हवा किंवा सिम्पल मोबाईल जरी असेल तरी सफिशियंट आहे. ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. जर तुमच्याकडे तुमच्या व्हिडिओची क्वालिटी छान असेल तर जास्तीत जास्त लोकं बघतील, जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही पोहोचणार, जास्ती लोकं तुम्हाला लाईक करतील, तुमचे फॉलोअर्स वाढतील. त्यामुळे तुमच्याकडे कॅमेरा म्हणून तुमचा मोबाईल किंवा तुमच्याकडे एखादा डी एस एल आर असणं गरजेचं आहे. तर सिम्पल, ज्यावेळेस तुम्ही सुरुवात करतायत तर तुम्हाला कॅमेरा घ्यायची गरज नाही, म्हणजे तुम्हाला डी एस एल आर असेल तर बेस्ट आहे. पण तुम्ही काय करा, तुम्ही तुमच्या मोबाईलवरनं सुरुवात करू शकतात. मोबाईल जरी असेल सफिशियंट आहे, फक्त कमीत कमी तो आठ आठ मेगापिक्सलपेक्षा व्यवस्थित असणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर एवढा एवढा जर तुमच्या मोबाईलमध्ये स्पेसिफिकेशन असेल तर त्यातनं सुद्धा तुम्ही तुमचं जे काही यूट्यूब चॅनल आहे ते चालू करू शकता, त्याचे व्हिडिओज रेकॉर्ड करू शकतात. ठीक आहे, त्यानंतर दुसऱ्या नंबरला येतं सगळ्यात महत्त्वाचं मायक्रोफोन्स, म्हणजे काय माईक. तुमच्याकडे तुम्ही ज्यावेळेस यूट्यूबवर व्हिडिओ टाकणार त्यावेळेस तुमचा ऑडिओ खूप गरजेचा असतो. ऑडिओ ऑडिओनेच लोक जास्त अट्रॅक्ट होतात, त्यांना तुमचा आवाज जर व्यवस्थित गेला, त्यांच्यापर्यंत व्यवस्थित पोचला तर त्यांना तुमचा व्हिडिओ आवडेल ते तुमच्या व्हिडिओला लाईक करतील, बरोबर, तुमच्या व्हिडिओसोबत एंगेज करतील. तर सिम्पल तुमच्याकडे मायक्रोफोनसुद्धा असणं गरजेचं आहे. मायक्रोफोनसाठी म्हणजे तुमचा माईक कोणता असायला हवा, तर माईकमध्ये तुम्ही बोया माईक यूज करू शकतात, सुरुवातीला बोया माईक यूज करू शकतात. Then तुम्ही हा जो कंडेन्सर माईक म्हणतात ना, या कंडेन्सर माईकचा सुद्धा वापर करू शकतात. याच्या लिंक्स मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, तुम्ही ते जाऊन चेक करू शकतात. ठीक आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, आवाज चांगला येण्यासाठी तुमच्याकडे माईक असणं गरजेचं आहे. तुम्ही काय सिम्पल स्टार्टिंगला जर तुम्हाला सुरुवात करायची असेल तर तुम्ही बोयाचा माईक यूज करू शकतात. Then तुम्ही जशा जशा पद्धतीने ग्रो करणार त्यानंतर तुम्ही हा माईक यूज करू शकतात. त्याचबरोबर काही वायरलेस माईक आहेत त्याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ठीक आहे, तर हे माईक आपल्याकडे असणं गरजेचं आहे जेणेकरून आपल्या ऑडिओची क्वालिटी वाढेल. जसं तुम्ही आता ऐकतायत माझा आवाज, याच्यात व्यवस्थित तुम्हाला आवाज येतोय, राईट? का आवाज येतोय? कारण मी चांगला माईक यूज करतोय. तुम्ही सुद्धा चांगला माईक यूज करा जेणेकरून तुमचा आवाज छान येईल. त्यानंतर येतो पुढचं ट्रायपॉड. तुमच्याकडे ट्रायपॉड सुद्धा असणं गरजेचं आहे, कारण ट्रायपॉड जर असेल ना तर तुम्हाला त्याचा खूप जास्त फायदा होतो. तुमचा जो मोबाईल कॅमेरा आहे तो स्टेबल क्रिएट म्हणजे स्टेबल उभा असतो, जेणेकरून आपला जो काही व्हिडिओ आहे तो व्यवस्थित पद्धतीने रेकॉर्ड होऊ शकतो. त्यामुळे त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, कमीत कमी पैशांमध्ये तुम्हाला जो ट्रायपॉड भेटत असेल तो सुरुवातीला घ्यायचा आहे. Then जशा जशा पद्धतीने तुमच्याकडे पैसा येईल, तुम्ही ग्रो करणार, तसा तुमच्याकडे चांगला ट्रायपॉडसुद्धा असणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही एक एक जरी तुम्ही ट्रायपॉड घेतला तरी त्याचा यूज तुम्ही तुमच्या मोबाईलसाठी पण यूज करू शकतात आणि तुमच्या कॅमेऱ्यासाठी पण यूज करू शकतात. तर दोघं यूज तुम्ही इझिली करू शकता. त्यामुळे तुमच्याकडे ट्रायपॉड असणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचं येतं लाइटिंग. आता सगळ्यात महत्त्वाचं, जर आपला व्हिडिओ व्यवस्थित दिसायला पाहिजे, आपण व्यवस्थित लोकांच्या समोर यायला पाहिजे, या गोष्टी जर आपल्याला म्हणजे आपल्याला दाखवायच्या असतील, आपण क्लीन व्यवस्थित आपला व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवायचा असेल तर आपल्याला काय करायचं आहे, लाइटिंग्स ठेवणं गरजेचं आहे. कारण आजकाल तुम्ही बघू शकतात भरपूर क्वालिटीचे व्हिडिओ लोकं प्रोड्यूस करतायत, लोकं दाखवतायत. मग आपले व्हिडिओ का बघतील लोकं? तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, लाइटिंग व्यवस्थित आणायची आहे, जेणेकरून आपण व्यवस्थित दिसू, आपण व्यवस्थित लोकांसमोर जाऊ आणि त्याचबरोबर लोकं आपल्याला आपल्या व्हिडिओला लाईक करतील, सपोर्ट करतील. त्यासाठी आपल्याला एल ई डीचा लाईट्स वगैरे यूज करायचा आहे आणि त्याच्यातनं आपला व्हिडिओ क्वालिटी आणि व्हिडिओ इन्हान्समेंट करायचा, म्हणजे चांगले व्हिडिओ प्रोड्यूस करायचे. ठीक आहे, तर आपण काय बघितलं, लाइटिंग. आता पुढचं बघणार आहोत व्हिडिओ एडिटिंग सॉफ्टवेअर. महत्त्वाचं काय, तुम्ही व्हिडिओ बनवतात मान्य, पण ज्यावेळेस व्हिडिओ बनल्यानंतर त्याला प्रॉपरली कट करायचा असतो, थोडा ऑडिओ द्यायचा असतो, तुम्ही सबस्क्रायबर बटन टाकतात, काही टेक्स्ट टाकतात, काही इफेक्ट्स टाकतात, तर ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला महत्त्वाचं काय, तर व्हिडिओ एडिटिंग सॉफ्टवेअर महत्त्वाचं आहे. आता ह्यामध्ये व्हिडिओ एडिटिंग सॉफ्टवेअरमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला मोबाईलवर जर एडिट करायचं असेल तर तुम्ही व्ही एन म्हणून यूज करू शकतात, विटा हे ॲप यूज करू शकतात. आणि जर तुम्हाला लॅपटॉपमध्ये ते यूज करायचं असेल तर तुम्ही फिल्मोरा घेऊ शकतात किंवा कॅपकट. फिल्मोरा पेड आहे, कॅपकट फ्री आहे. पण कॅपकटमध्ये प्रॉब्लेम काय की आपल्या इंडियामध्ये ते बॅन आहे आणि ते बॅन असल्यामुळे काही फीचर्स ते ओपन करून देत नाही, म्हणजे आपल्याला यूज करता येत नाही. फिल्मोरा पेड आहे, पण त्यासाठी तुम्ही वन टाईम कॉस्ट देऊन त्याच्यातनं तुम्ही ते फिल्मोरा घेऊ शकतात. खूप चांगले फीचर्स आहेत, त्याचीसुद्धा लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ठीक आहे, तर हे व्हिडिओ एडिटिंगसाठी तुम्ही वापरू शकतात. मोबाईलवर कोणते ॲप वापरायचे तर व्ही एन किंवा विटा हे तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर तुम्हाला अजून तुमच्याकडे माहिती असेल तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे जेणेकरून आपण लोक तुमचे जी काही निश जो काही कमेंट असेल ते आपण पिन करू, लोकांनाही त्याचा फायदा होईल. तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ते सांगू शकतात. आणि लॅपटॉपसाठी तुम्ही फिल्मोरा यूज करू शकतात सुरुवातीला, आणि त्याचबरोबर तुम्ही कॅपकटसुद्धा यूज करू शकता. तर हे दोन जे काही सॉफ्टवेअर आहेत त्याचा वापर करून तुम्ही चांगले व्हिडिओ एडिट करू शकता. आता व्हिडिओ ट्रेनिंग ते पण आपण एखाद्या व्हिडिओमध्ये कव्हर करूयात की कशा पद्धतीने व्हिडिओ एडिट करायचं. ऑलरेडी आलेले आहेत व्हिडिओ, पण तरी तुम्ही अजून मी चांगला बेटर व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच आणायचा प्रयत्न करेल. ठीक आहे, त्यानंतर येतं स्क्रिप्ट. स्क्रिप्ट खूप महत्त्वाची असते. ज्यावेळेस आपण व्हिडिओ बनवतो ना त्यावेळेस आपल्याकडे स्टेप बाय स्टेप सगळी इन्फॉर्मेशन असणं गरजेचं आहे. आता मी हा व्हिडिओ बनवतोय, आता तुम्हाला एक एक इक्विपमेंट सांगतोय, जेणेकरून मी ऑलरेडी लिस्ट केलेली आहे आणि त्या लिस्टला बघून बघून मी तुम्हाला सांगतोय की ते पहिलं हे इक्विपमेंट आहे, दुसरं हे, तिसरं ते, चौथं हे, पाचवं, अशा पद्धतीने मी सुरुवात करतोय. तुम्ही ज्यावेळेस व्हिडिओ बनवतात ना त्यावेळेस तुमच्याकडे प्रॉपरली स्क्रिप्ट असणं गरजेचं आहे. त्यासाठी मी तुम्हाला एक व्हिडिओ देतो की तुम्ही स्क्रिप्ट कशी बनवायची आणि ते स्क्रिप्ट कशी, त्याचं टेम्पलेट वगैरे तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन ठेवेल, तुम्ही ते डाउनलोड करू शकता फ्रीमध्ये. ठीक आहे, तर स्क्रिप्ट कशी लिहायची हे महत्त्वाचं असतं, जेणेकरून आपला व्हिडिओ व्यवस्थित पद्धतीने एंगेज करेल, लोकांना माहिती देईल आणि लोकांपर्यंत तो इझिली पोहोचेल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला प्रॉपरली स्क्रिप्टसुद्धा बनवणं गरजेचं आहे. ज्यावेळेस व्हिडिओ बनवतो, content create as a content creator आपण असू, इक्विपमेंट्स म्हणा किंवा या गोष्टी आहेत ज्या आपल्या गरजेच्या आहेत, तर आपल्या जो काही व्हिडिओ असेल त्याची स्क्रिप्ट आपल्याकडे असणं गरजेचं आहे. आउटलाईन्स असतात, कमीत कमी आपण लि पूर्ण व्हिडिओची स्क्रिप्ट नाही लिहित बसायची, त्यामध्ये फक्त तुम्ही लिस्ट बनवू शकता. पहिले हे सांगायचं, दुसरं, तिसरं, चौथं, अशा पद्धतीने तुम्ही ते स्क्रिप्ट बनवू शकता. ठीक आहे, त्यानंतर इथं पुढचं थंबनेल आणि ग्राफिक डिझायनिंग टूल. आता थंबनेल आणि ग्राफिक डिझायनिंग टूलसाठी तुम्हाला मी ऑलरेडी खूप वेळा सांगितले की तुम्ही कॅनवाचा यूज करू शकता. कॅनवा फ्री आहे, त्यामध्ये तुम्ही खूप चांगले फीचर्स आहेत ते वापरू शकतात, त्यामध्ये तुम्ही चांगले थंबनेल बनवू शकतात. थंबनेल बनवताना सुद्धा काळजी घ्यायची की आपण जो काही थंबनेल बनवणार तो थंबनेल जास्तीत जास्त लोकांनी बघावा, क्लिक करावा आणि तो व्हिडिओ बघायला यावा. म्हणजे आपल्याला चुकीचं थंबनेलवर लिहायचं नाहीये, पण जे आपण त्या ठिकाणी सांगतोय त्या गोष्टी आपल्या व्हिडिओमध्ये असणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर त्या सगळ्या गोष्टी आपल्या लोकांपर्यंत पोहोचवायच्या आहेत. त्यामुळे थंबनेल बनवायचं असेल तर तुम्ही कॅनवाचा वापर करू शकता. कॅनवा बेस्ट ऑप्शन आहे सध्या तरी मार्केटमध्ये, त्याचा यूज करा आणि तुमचा जो काही व्हिडिओ असेल त्याचा चांगलं थंबनेल बनवून तुम्ही लोकांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करा. त्यानंतर इथं स्टोरेज महत्त्वाचा भाग काय असतो की तुम्ही ज्यावेळेस व्हिडिओ बनवतात, खूप सारे तुमच्याकडे व्हिडिओज असतात, पण त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक गोष्ट एक गोष्ट एका गोष्टीची काळजी घ्यावी लागेल. काय तुम्ही जे व्हिडिओ बनवतात ना त्या सगळ्या व्हिडिओचं स्टोरेज तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आता तुमच्याकडे लॅपटॉप असेल, मोबाईल असेल मान्य, पण त्याच्यात किती तुम्ही व्हिडिओज किंवा स्टोअर करू शकतात. तर त्यासाठी तुम्ही काय करायचं, एक हार्ड डिस्क घेऊन घ्यायची, कमीत कमी वन टी बीपर्यंतची हार्ड डिस्क तुम्ही घेऊन घ्यायची. त्याची लिंकसुद्धा मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही ते चेक करू शकतात, बरोबर. हार्ड डिस्कमध्ये तुमचे सगळे व्हिडिओज ठेवायचे. कारण सांगतो तुम्हाला, जर तुमच्याकडे सगळे तुमचे व्हिडिओज ऑलरेडी असतील आणि भविष्यात जर तुम्हाला कोणत्याही कंपनीने अप्रोच केलं की तुम्हाला तुमचे व्हिडिओज आम्हाला द्या, पर व्हिडिओ मागे आम्ही पाचशे रुपये हजार रुपये देतो, मग जर तुमच्याकडे पाचशे व्हिडिओ असतील, हजार व्हिडिओ असतील, तर तुम्ही त्या कॅल्क्युलेशन करा की तुम्ही ज्या एकदा सगळे व्हिडिओ त्यांना देऊ शकतात, त्या बदल्यात किती सारा पैसा तुम्ही त्यांच्याकडनं घेऊ शकता. तर याच्यासाठी खूप सारे इन्फ्लुएन्सर, खूप सारे जे काही यूट्यूबर्स आहेत ते हेच काम करतात. ते काय करतात, तुमचे जे काही व्हिडिओज आहेत ते व्हिडिओज डायरेक्ट विकत घेतात तुमच्याकडनं आणि ते पैसे देतात कंपन्या. तर तुम्हाला सुद्धा तुमचे जो काही व्हिडिओचा स्टोरेज असेल तो स्टोरेज बनवून ठेवणं गरजेचं आहे. त्यासाठी तुमच्याकडे एक हार्ड डिस्क असणं गरजेचं आहे. ओके, तर ही इम्पॉर्टंट थिंग आहे, ही सुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचं काय येतं, इंटरनेट कनेक्शन. आता हे सगळं मान्य आहे, आपण यूट्यूबवर व्हिडिओ बनवणार, हे करणार, ते करणार, पण आपल्याला जर इंटरनेटचं कनेक्शन आपल्याकडे नसेल तर आपण तो व्हिडिओ अपलोड कसा करणार, आपण इंटरनेटशी कनेक्ट कसं करणार. त्यामुळे आपल्याकडे एक चांगलं इंटरनेट कनेक्शन असणं गरजेचं आहे. चांगलं म्हणायला गेलं तर कमीत कमी twenty five M B per second speed असलेलं आपल्याकडे इंटरनेट ॲक्सेस असणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण जास्तीत जास्त फास्ट आपला यूट्यूब व्हिडिओ अपलोड करू शकतो. आपल्याला जे काही स्टुडिओ वगैरे चेक करायचं असेल ते चेक करू शकतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तर त्यासाठी आपल्याला इंटरनेट कनेक्शन चांगलं असणं महत्त्वाचं आहे. जर इंटरनेट कनेक्शन असेल तर आपण आपला व्हिडिओ जास्तीत जास्त एडिट करू शकतो, व्हिडिओ नवीन नवीन इफेक्ट्स डाउनलोड करू शकतो, त्यानंतर आपला व्हिडिओ अपलोड करू शकतो. या सगळ्या गोष्टींसाठी इंटरनेट कनेक्शन असणं गरजेचं आहे. ओके, तर ह्या सगळ्या आपण गोष्टी बघितल्या. आता सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, तुमच्याकडे तुमचं यूट्यूब चॅनल तर आहेच, पण त्यासोबत तुमच्याकडे फेसबुकसुद्धा असणं गरजेचं आहे, तुमच्याकडे इंस्टाग्रामसुद्धा असणं गरजेचं आहे, तुमच्याकडे लिंक्डइनसुद्धा असणं गरजेचं आहे. जेणेकरून तुम्ही काय करू शकता, तुमचा जो काही व्हिडिओ आहे तो व्हिडिओ ज्यावेळेस तुम्ही यूट्यूबला टाकतात त्यानंतर त्याची लिंक तुम्ही शेअर करू शकता. म्हणजे ती लिंक जेव्हा तुम्ही अदर सोशल मीडियावर शेअर करतात ना, त्यावेळेस तुमचा त्या ठिकाणी काय फायदा होतो की तुम्ही ज्यावेळेस तो व्हिडिओ शेअर करताय शेअर करताय शेअर करताय आणि लोकांपर्यंत पोहोचला तो व्हिडिओ की जास्तीत जास्त व्ह्यूज येतात. म्हणजे वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही ते प्रमोट करू शकतात, वेगवेगळ्या लोकांपर्यंत पोहोचू शकतात. आणि त्याचा फायदा काय होतो, तुमचे व्ह्यूज वाढतात, तुमचे सबस्क्रायबर्स वाढतात आणि तुमचा वॉच टाईमसुद्धा वाढतो. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवर अकाउंट ओपन करायचं आहे आणि त्याच्यावर तुमचं यूट्यूब व्हिडिओ शेअर करायचा आहे. त्याच्यावर तुम्हाला काय करायचं, तुमची जी लिंक असेल ती शेअर करायची, व्हिडिओ नाही शेअर करायचा, लिंक शेअर करायची जो यूट्यूब व्हिडिओ असेल त्याची, ठीक आहे. आणि त्याचबरोबर तुमच्याकडे एक व्हॉट्सअपची कम्युनिटी असणं गरजेचं आहे. व्हॉट्सअपची कम्युनिटी जर असेल ना तर खूप चांगला फायदा होतो. त्याच्यात सगळे जे लोक तुम्हाला इन-, तुम्हा, तुमच्यावर इंटरेस्टेड असतात, तुमच्या यूट्यूब चॅनेलवर इंटरेस्टेड असतात, तुमचे व्हिडिओ बघण्यात इंटरेस्टेड असतात, त्यांना तुम्ही एका व्हॉट्सअपचा ग्रुपमध्ये ॲड करू शकतात आणि तुमचे जे काही व्हिडिओज असतील ते तुम्ही डायरेक्टली त्यांच्यासमोर शेअर करू शकतात, जेणेकरून ते बघतील आणि तुमचे व्ह्यूज वाढतील, नवीन नवीन लोकांपर्यंत ते व्हिडिओसुद्धा पोहोचेल. तर अशा ह्या सगळ्या गोष्टींचा वापर करा. हे सारे इक्विपमेंट्स, ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी तुम्हाला ॲज अ क्रिएटर म्हणून शंभर टक्के कामात येणार आहेत. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही सुरुवातीला ह्या सगळ्या गोष्टींचा वापर करायचा आहे आणि तुमचं जे काही यूट्यूब चॅनल असेल ते सुरू करू शकतात. इक्विपमेंट्स आहेत, कमी सुरुवातीला जर तुमच्याकडे पैसे नसतील तर कमीत कमी पैशांमध्ये जे इक्विपमेंट्स भेटतील ते इक्विपमेंटचा वापर करून तुम्ही तुमचं यूट्यूब क्रिएशन जर्नीला सुरुवात करू शकता. तर आजचा हा व्हिडिओ आहे, यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी समजल्या असतील, नसेल समजल्या तर परत रिपीट करून बघा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाका. आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जो काही व्हिडिओ चालू आहे त्याला लाईकसुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.